नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी झणझणीत अंडा मसाला बनवला खाण्यासाठी, तर ते कसा बनवला आणि त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते पाहूया. तर मी पाच अंडे शिजू घातलेत. तर अंडे शिजूस तर आपण कांदा चिरून घेऊया. तर मी तीन कांदे घेतलेत. तर लांब आणि बारीक कांदा चिरून घेते. तर एका प्लेटमध्ये बारीक आणि एका प्लेटमध्ये मोठा कांदा ठेवला आहे. खोबऱ्याचे काप पण घेतले थोडेसे. गॅस पेटून त्यावर तवा ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल ओतले. त्यात खोबऱ्याचे काप घालूया आणि खोबरं चांगलं लालसर भाजून घेऊया. तर लालसर खोबरं भाजून झालं आहे, आता एका साईडला ठेवूया आणि कांदा पण त्यात टाकून कांदा पण भाजून घेऊया. तर खोबऱ्याचे काप मी प्लेटमध्ये काढून घेते आणि कांदा पण लालसर भाजून घेते. तर लागेल तसा मोठा बारीक गॅस करायचा. तर कांदा पण लालसर भाजून झाला आहे, ते पण मी प्लेटमध्ये काढून घेते. तर प्लेटमध्ये काढून घेते. तर कांदा पण खोबरं पण प्लेटमध्ये काढून झाले. अंडे पण शिजलेत, अंडे पण प्लेटमध्ये काढून घेते. तर अंडे प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता ह्याची टरफले काढून घेऊया. तर याचे टरफले काढून घेतलेत. एका प्लेटमध्ये पाच अंडे ठेवलेत. कांदा खोबऱ्याची पेस्ट करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात हे घालते सगळं. थोडंसं पाणी घालूया आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले. एका प्लेटमध्ये सगळं काढून घेते. तर प्लेटमध्ये सगळं काढून घेतले. आता लागणार साहित्य बारीक चिरलेला कांदा, कांदा खोबऱ्याची पेस्ट, शिजलेले अंडे, मसाला डब्यातले साहित्य. तर गॅस पेटून त्यावर तवा ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल ओतले. नंतर तेल गरम झाले त्यात जिरे टाकायचे. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. नंतर चांगला कांदा भाजल्यानंतर ह्यात चवीपुरतं काळा तिखट, लाल तिखट टाकायचं. हे चांगलं परतून घ्यायचं. तर लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. नंतर कांदा खोबऱ्याची पेस्ट टाकायची, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं तेलावरती. चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर परत चांगलं परतून घ्यायचं. नंतर ह्यात शिजलेले अंडे घालायचे, ते पण चांगलं परतून घ्यायचे. पूर्ण मसाला अंड्याला लागला पाहिजे. चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यात थोडंसं गरम पाणी घालायचं. तर ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते. हे चांगलं हलवून घेऊया. चांगलं पूर्ण मिक्स झालं की थोडा वेळ झाकून ठेवायचं, बारीक गॅस करून. नंतर झाकण काढूया थोड्या वेळानं. तर मस्त असा आपला अंडा मसाला तयार झाला आहे. आता गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये आपण हे अंडा मसाला काढून घेऊया. तर मस्त असा झणझणीत अंडा मसाला तयार झाला आहे. कलर पण मस्त आला आहे. एका बाउलमध्ये सगळं काढून घेतले. याच्यावर याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया.
पूर्ण मसाला पण ह्याच्यात घालून घ्यायचा. तर मस्त असा अंडा मसाला आपला तयार झाला आहे. तुम्ही भाकरीबरोबर चपातीवर खाऊ शकता. खायला एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.